दोन्ही पिशव्या सोबत घेतल्या. अर्थात तो काही चांगलं मटण फेकून देणार नव्हता, पण सायकलीलाच लावून ठेवली तर कुत्री फडशा पाडतील या भीतीने त्याने दोन्ही पिशव्या सोबत घेतल्या. मग पायवाटेने झाडी पार करून काठावर आला. इथे नदीचं पात्र 25-30 फूट खाली होतं. त्याने खाली नजर टाकताच दोन क्रूर डोळे चमकलेले दिसले. अस्वस्थ गुरगुर ऐकू आली. त्याने नीट पारखून मोठी पिशवी खाली फेकली. लगेचच रागीट हुंकार आणि भयंकर चित्कार ऐकू येऊ लागले. खा ले इतना हीच, बड़ी देर तक बैठा था, लेकिन तेरे वास्ते आज बड़ा शिकार मिलाच नहीं. वर्षभरापूर्वी नबी आणि मोमीन अण्णाच्या देसी दारू बारमध्ये ढोसत बसलेले. बार कसला, आडबाजूला पत्रे ठोकून बांधलेली झोपडीच होती ती. आजूबाजूच्या गावांमधले काही दिवसभराच्या काबाड कष्टाने थकलेले, काही कधीमधी घेणारे आणि काही अट्टल अशा सर्वच प्रकारचे दारुडे तिथे हजेरी लावून जात. नबी आणि मोमीन दोघे खाटीक, एक मटण विकायचा तर दुसरा चिकन. तसे दोघेही दूरचे रिश्तेदार, पण त्यांचं एकमेकांशी पटत नसे. मात्र चुकून कधी गुत्त्यावर एकाच वेळी एकाच टेबलावर भेटले तर त्यांच्यातील भाईचारा जागा होई. चार बाटल्यांनंतर दोघं अगदी एकमेकांच्या गळ्यात गळा घालून गाणी गात गावापर्यंत येत. तिथून त्यांच्या वाटा वेगवेगळ्या होऊन दोघं दोन दिशांना जात. पावसाचे दिवस होते. जुलैची सुरुवात. जून कोरडा गेलेला, पण जाता जाता आभाळ फाडून गेला. कडकडाटी विजांसह गडगडाटी पाऊस पडू लागला. अशावेळी थकली भागलेली माणसं कामावरून आधी थेट घर गाठत. पण अट्टल दारुड्यांना नवटाक घेतल्याशिवाय चैनच पडत नाही. मग बाहेर महापूर येवो किंवा सुनामी.
झोपडीबाहेर तसाच पाऊस कोसळत असलेला. 3-4 बाटल्यांनंतर तिरके चालणारे दोघे एकमेकांच्या खांद्यावर रेलून सरळ चालण्याचा प्रयत्न करत बाहेर पडले. मोमीनने छत्री आणलेली, ती तो दोघांच्या डोक्यावर धरण्याचा तकलादू प्रयत्न करत होता, पण नशेत असल्याने हात स्थिर राहीना. उकिरड्यापर्यंत येईस्तोवर नबी चिंब भिजला. दारूची पावर उतरू लागली. मजा खराब केली म्हणून त्याने मोमीनशी भांडण उकरून काढलं आणि आणखी एका चपटीचे पैसे मागू लागला. इतनाच है तो खुद का छत्री क्यों नहीं लाया बे? मोमीनने रागातच उत्तर दिलं. चोर तो चोर वर शिरजोर. साला पहले तो भिगा दिया, फिर जुबान भी चलाता है. शीघ्रकोपी नबीने मोमीनला दोन्ही हातांनी ढकललं. आधीच लडबडणारा मोमीन मागच्या मागे उकिरड्यावर कोसळला. जरा भर तसाच पडून राहिला. त्याच्या चेहऱ्यावर तीव्र वेदना दिसली. त्याने उठण्याचा प्रयत्न केला. त्याने कमरेवरचा भाग फूटभर उचललाही, पण पुन्हा रपकन खाली गेला. बुब्बुळे भिरभिरली, मग शांत झाली. नबी घाबरला, धावतच जवळ गेला. त्याने मोमीनच्या पाठी हात ठेवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण हात लालेलाल झाला. कुणीतरी फुटक्या आरशाचे मोठे तुकडे तसेच उकिरड्यावर फेकलेले. त्यातील एक खंजिरासारखा मोमीनच्या पाठीतून थेट काळजात घुसला आणि तो कायमचा थंड पडला. आता तर नबीची पूर्णच उतरली. रक्तपात त्याच्यासाठी नवीन नव्हता, पण बकरा काटणं वेगळं आणि माणूस मारणं वेगळं. आपल्याला जेल होईल, 5 पोरं रस्त्यावर येतील. अब क्या करू? तो थोडा वेळ तसाच सुन्नपणे उभा राहिला. पावसाच्या धारांसोबत रक्त वाहत गढूळ पाण्यासोबत नदीकडे चाललेलं. रक्तासोबत मोमीनची बॉडी पण अशीच साफ झाली तर कुणाला कसं समजेल? कारण तो तर कधी कधी गुत्त्यावर अचानक भेटायचा. तो आपल्या सोबत होता हे गावात कुणालाच माहीत नाही. अभी इधर देखने वाला भी कोई नहीं. हा प्लॅन नबीला आवडला. त्याने मोमीनच्या दोन्ही तांगड्या पकडल्या आणि खेचत खेचत नदीकडे घेऊन जाऊ लागला. कड्यावर येताच त्याने पूर्ण जोर लावून बॉडी खाली टाकली, पण ती मधल्यामध्ये झुडपात अडकली. पाऊस उशिरा सुरू झाल्याने नदीचं पात्र बरंच खाली होतं. नाईलाजाने नबीलाही खाली उतरावं लागलं. पण करंदीच्या झुडपात मुर्दा मोमीन असा फसलेला की त्याला सोडवता सोडवता नबीच्या अंगावरचे कपडे फाटले. तरी मुर्दा खाली पडेना. नबी वैतागला. एवढ्यात त्याने भयंकर गुरगुर ऐकली. दोन डोळे टॉर्चसारखे लख्ख चमकले.
पाणी फाडत एक भयंकर जीव वर आला आणि काट्याकुट्यांची पर्वा न करता त्याने मोमीनची लाश खाली खेचून घेतली. अंधारामुळे काही दिसलं नाही, पण पुढचा अर्धा तास तो पाणी का शैतान मोमीनला फाडून खात होता. लाश खतम, सबूत खतम. खुशीतच पुन्हा उकिरड्याजवळ येत त्याने मोमीनची छत्री उचलून डोक्यावर धरली. मध्यरात्रीनंतर नबी घरी आला. मागे जाऊन त्याने कपडे खड्ड्यात दफन केले, आंघोळ केली आणि गुपचूप झोपला. तरी पुढचा आठवडाभर त्याच्या मनात धाकधूक होतीच. मोमीन गायब झाल्याचं कळल्यावर घरचे शोधाशोध करतील, पोलीस केस होईल, ते गुत्त्यावर गेले तर त्यांना सगळं कळेल. पण तसं काहीच झालं नाही. मोमीन मुलखाचा दारूबाज होता. त्याचे आणखी 2-3 कुटुंब होती. गेला असेल कुठेतरी असं समजून सर्वांनीच दुर्लक्ष केलं. त्या पाणीवाल्या शैतांनीच आपली मदत केली असं वाटून आपल्या मटन शॉपमधील अवशेष आता उकिरड्याऐवजी नबी नदीत त्याच ठिकाणी जाऊन फेकू लागला. एका विशिष्ट वेळी खायला मिळतं म्हणून तो शैतान म्हणजेच प्रचंड आकाराची मगर तिथेच येऊन वाट पाहू लागली. पण हे टिचभर खाद्य तिच्या दातांनाही लागत नसे. ती रागाने गुरगुरायची. नबीला हे समजायचं. मग तो वेगवेगळ्या गुत्त्यांवर जाऊन रात्री अपरात्री काहींना पकडून भुलवून इथे आणायला लागला. नशेतच त्यांना खाली ढकलून द्यायचा. पुढचं काम शैतान करायचा. काही दिवस शोधाशोध व्हायची, मग प्रकरण शांत व्हायचं. पुढे पावसाळा संपल्यानंतर तो शैतान दिसेनासा झाला. तरी नबी त्या ठिकाणी जाऊन मटणाचा कचरा फेकतच राहिला. आज आपण ज्याच्या शोधात आहोत तो गॉडजीला बहुतेक नरच असावा, कारण मादी मगर एवढी मोठी असत नाही. ती जेमतेम 10-12 फुटांपर्यंतच वाढते. सचिन गुगलवरून घेतलेलं ज्ञान वाटत होता. ते सगळ्यांना माहिती आहे वसाड्या, म्हणूनच गॉडजीला नाव ठेवलंय ना. मादी असती तर गॉडजिली म्हटलं नसतं का तिला? मंग्याने स्वाभाविक विरोध केला. सचिनने पूर्व म्हटलं की त्याचं पश्चिम तयारच असायचं. मी काय म्हणतो, पाऊस आणि पूर ओसरत नाही तोपर्यंत आपल्याला फार काही करता येईल असं वाटत नाही. गणपती आठवडाभरावर आलेत. घरातल्यांचे फोनवर फोन सुरू आहेत. बाप्पा घरी आणि आपण बाहेर कसं वाटेल ते. निदान गणपतीपुरतं तरी मुंबईला जाऊन येऊया का? लिंबूने प्रस्ताव ठेवला. आमच्याही घरी गणपती बाप्पा येत असल्याने माझ्या मनातही तेच होतं,
अस्मादिक या प्रस्तावाला पाठिंबा दर्शवतात.
विशालने म्हटलं. मंग्याचा गणपती गावीच यायचा, त्याला दरवर्षी जावं लागायचं, पण यंदा तो इथेच होता. सचिनलाही त्याच्या घरच्यांनी गणपतीसाठी गावी बोलावलं होतं.
मग दीर्घ चर्चेनंतर असं ठरलं की मी, लिंबू आणि विशाल गाडी घेऊन आठवडाभरासाठी मुंबईत परतणार. सचिन ट्रेनने चिपळूणातूनच वैभववाडीला जाणार. मध्यंतरी काही आणीबाणी ओढवलीच तर मंग्या, पूजा आणि त्यांच्यासोबत वनखात्याची प्रशिक्षित टीम आहेच. मला तर घरी सजावटीपासून सर्वच तयारी करायची होती. त्यामुळे चतुर्थीच्या 2 दिवस आधीच मुंबईकडे रवाना झालो. खाडी किनाऱ्याजवळून जाणाऱ्या एकाकी रस्त्यावर जिथे मंदारच्या गाडीवर हल्ला झाला होता तिथे लावलेले ट्रॅप कॅमेरे अजूनही फुटेज पाठवत होते. त्यांची जबाबदारी आम्ही मंग्यावर सोपवून आलो होतो. पण चतुर्थी जवळ येताच तयारीची इतकी गडबड उडाली की त्याला श्वास घेण्याचीही फुरसत मिळेना. रौनक आणि त्याच्या मित्रांचाही काही थांगपत्ता लागत नव्हता. मनासारखं घडत नसेल तेव्हा माणूस जेरीस येतो, चुका करू लागतो. आमच्या मोहिमांमध्येही असं बऱ्याच वेळा घडतं. अशा वेळी मी एक छोटा ब्रेक घेतो, अशा इतर सर्जनशील कामांकडे वळवतो, मनासारखं खातो पितो, आराम करतो आणि पुन्हा केसकडे वळतो. जवळपास प्रत्येक वेळेस ही क्लुप्ती काम करते आणि केस संदर्भातील असं काही सापडतं की पुढचा मार्ग मोकळा होऊन जातो. गणेशोत्सवानिमित्त आम्हाला केसपासून उसंत मिळाली. प्रतिष्ठापना, आरत्या, नैवेद्य, पाहुण्यांची उठबस आणि शेवटी चुटपुट लावून जाणारं विसर्जन, यात पहिले 2 दिवस कसे गेले हे कळलंच नाही. मुंबईतील आमच्या नवीन घरात बाप्पा 1.5 दिवसासाठीच येतात. बाप्पा आणि मला एकांतात फारच कमी वेळ मिळतो, पण तेवढ्याशा अवधीतही साग्रसंगीत सुगंधित वातावरणात समोर गणरायाची देखणी मूर्ती असताना अशी तल्लीनता लाभते, आत्मिक आणि मानसिक ऊर्जा मिळते जी वर्षभर काम करायला पुरेशी असते. 1.5 दिवसांच्या गणपतीचं विसर्जन आटपून मी आणि लिंबाजी लगोलग चिपळूणला परतलो. विशाल आणि सचिन गौरी गणपती करूनच परतणार होते. प्रवासाची दगदग सहन करावी लागली, पण यावेळी आम्हाला कोकणातील गौरी गणपतीचा अनुभवही घेता येणार होता. 12वीत असताना शेवटचं मी गणपतीसाठी कोकणात येऊन गेलो होतो. त्यानंतर 10-12 वर्ष योगच जुळून आला नाही. गणपतीत कोकणात एक वेगळंच उत्साही वातावरण असतं. बाहेर कितीही मुसळधार पाऊस असला तरी घराघरात भक्तीचा, चैतन्याचा वसंत ऋतू सुरू असतो. निसर्गानेही कात टाकलेली असते. डोंगर टेकड्यांनी पांघरलेल्या हिरव्यागार शालीवर रानफुलांचे रंग उमटू लागतात. पायवाटेच्या दोन्ही बाजूला तेरड्याची फुलं उतू जात असतात.
सकाळ संध्याकाळ वाडी वस्तीतून आरत्यांचे टिपेला पोचलेले सामूहिक स्वर ऐकू येतात. नैवेद्यांचा सुग्रास गंध पोरासोरांना कासावीस करून सोडतो. प्रेमात पडलेल्यांना आरतीनिमित्त एकमेकांच्या घरी जाण्याचं हक्काचं कारण सापडतं. रात्री भजन कीर्तनाच्या निमित्तानेही चोरून नजरानजर होते. भक्तीच्या आनंदरसात प्रेमाचा वेल फुलत असतो. बाजारात लगबग असते. चकचकीत सुवर्ण अलंकारांच्या पेढीपासून 5-10 रुपयांच्या फुलांचा वाटा विकणाऱ्यांपर्यंत सर्वत्र गिऱ्हाईकांची रेलचेल असते. बाप्पा कुणालाच उपाशी ठेवत नाही. आम्ही चिपळूणात पोचलो तो दिवस गौरी आगमनाचा. आम्हाला वाडीतील 15-20 घरांमधून आरती आणि दर्शनाचं निमंत्रण होतं. कुणालाच निराश करायचं नाही असं आम्ही ठरवलेलं. आधी घरच्या बाप्पाचं दर्शन घेतलं. वेळ कमी असून मंग्या आणि पूजाने छान सजावट केली होती. मूर्तीसुद्धा गोंडस होती. आम्ही सर्वांनी मिळून सकाळची आरती पार पाडली. दुपारचे नैवेद्याचे सात्विक जेवण केले. मग संध्याकाळी एकामागून एक आरत्यांची जी मालिका चालू झाली ती रात्री थेट जेवणाच्या वेळेस थांबली. घरी परतलो तेव्हा आवाज चिरकू लागलेला. सणासुदीच्या धामधुमीत जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही गॉडझिलावर लक्ष ठेवून होतो. अचानक काहीतरी आठवलं आणि मी त्या रात्री वरांड्यात तातडीची बैठक बोलावली. पूजा, मंग्या, लिंबाजी आणि मी एवढेच हजर होतो. इतकं कसलं महत्वाचं काम आहे प्रोफेसर? पूजाने मोदक हातावर ठेवत विचारलं. परवापासून विसर्जनाला सुरुवात होईल. नदी किनाऱ्यावर शेकडो लोकांची गर्दी असेल आणि एक महाकाय मगर माणसं मारत मोकाट सुटले आहे. तेव्हा संभाव्य आपत्तीसाठी आपण तयार राहायला हवं यासाठी ही बैठक बोलावली होती. मी विषयाला सुरुवात केली. सगळे एकदम गंभीर झाले. मंग्याच्या हातातील मोदक तोंडाजवळच थबकला. हे तर लक्षातच आलं नव्हतं रे आमच्या. आता काय करायचं? विसर्जनावेळी गॉडजीला काठावर पोचली तर धुमाकूळ माजेल धुमाकूळ, लिंबू चिंतेने म्हणाला. खरंय, अशी वेळ येईल असं वाटलंच नव्हतं मला. बापरे, आता काय होईल याचा विचार करूनच धडकी भरली आहे, पूजा म्हणाली. कदाचित तितकंसं काही होणार सुद्धा नाही. पोटभर खाऊन शीतनिद्रेत गेलेली मगर अचानक उठून हल्ले करायला लागेल याची शक्यता कमीच आहे. तरी सुद्धा बेपर्वाई नको म्हणून दक्षता घ्यायला हवी. Stay positive but be ready for negative, मी म्हटलं. मग मी प्रार्थना करतो की या गॉडझिलाची शीतनिद्रा आणखी 10-12 दिवस तरी चालावी होलसेलमध्ये, मंग्या सचिनची नक्कल करत म्हणाला. आणि मी वनखात्याला रेड अलर्ट देऊन ठेवते. आतापर्यंत जिथे जिथे गॉडजीला आढळली तिथे तिथे विसर्जनाच्या वेळी वनरक्षक तैनात असतील अशी सोय करायला सांगते.
पूजाने उपाय सुचवला. आपण विसर्जनाची अधिक महत्त्वाची ठिकाणं नकाशावर खुणा करू आणि त्या त्या दिवशी त्या त्या भागावर ड्रोनने लक्ष ठेवू. जर गॉडजीला आसपास असेल तर आपल्याला दिसेल, लिंबाजीने सुचवलं. आयडिया चांगली आहे लिंबू, पण नुसता आपल्याला दिसून काय फायदा? लोकांना धोक्याचा इशारा कसा देणार? नदीवर ड्रोन उडताना बघून लोक मजा बघायला आणखी जवळ येतील आणि नको ते होऊन बसेल, आणि नको तेच होऊन बसेल, मंग्याने शक्यता बोलून दाखवली. मग आपण ड्रोनला हल्लीच्या काही CCTV कॅमेऱ्यांना असते तशी स्पीकर सिस्टम बसवू शकतो का? गॉडजीला दिसली रे दिसली की सावधान, किनाऱ्यापासून दूर रहा असं इथून माईकवर बोलताच तिथे स्पीकरवर सर्वांना ऐकू येईल अशी काहीतरी सोय करता येईल का? मी सुचवलं. नक्कीच करता येईल, पण ड्रोन फार मोठे स्पीकर्स घेऊन उडू शकणार नाही. शिवाय विसर्जनावेळी ढोल ताशे आरत्यांचा गजर असेल किनाऱ्यावर, त्यातून आवाज किती ऐकू जाईल ही शंकाच आहे, लिंबाजीने अडचण ऐकवली. तसं असेल तर इशाऱ्याच्या वेळी ड्रोन अगदी जवळून उडवू, मग तरी ऐकू जाईलच ना लोकांना, पूजा म्हणाली. तसंच करायचं ठरलं. लिंबाजी पटकन कामाला लागला. गौरी गणपती विसर्जनाला 2च दिवस उरलेले. त्याच दिवशी कोकणात सर्वाधिक गणपतींचे विसर्जन होते. बाकीचे चतुर्दशी दिवशी. आम्ही आणखी 2 मजबूत आणि अद्ययावत ड्रोन मागवले. त्यांच्यात आवश्यक फेरबदल केले. मंग्याला जवळच्या टेकडीवर पाठवून चाचणी घेतली. आम्ही दिलेला इशारा ऐकू जाताच त्याने हाताने खूण केली. आम्ही विसर्जनासाठी सज्ज झालो. दुपारपासूनच आमचे ड्रोन्स घारीप्रमाणे नदीच्या मुख्य विसर्जन काठावर भिरभिरत होते. लोकांचं लक्ष जाताच विसर्जनावेळी कोणताही अपघात होऊ नये म्हणून ही प्रशासनाने केलेली खास सोय आहे असे माईकवर सांगायचो. नदीवर करडी नजर होती. कुठे एखादं अजस्त्र डोकं पाण्याबाहेर डोकावतं आहे का? पाण्याखालून किनाऱ्याच्या दिशेने काही वेगाने पोहत येत आहे का? टेहळणी नियोजनानुसार चाललेली. परंतु चिपळूणला वशिष्ठीचा लांबच लांब किनारा लाभला आहे. तिथे गावागावातून विसर्जनासाठी लोक नदीवर येतात. 4 काय 400 ड्रोन जरी असते तरी काम कठीणच होतं. शिवाय ड्रोनच्या रेंजला मर्यादा असते. व्यापक क्षेत्रावर लक्ष ठेवण्यासाठी आम्ही चौघे वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलो असलो तरी 10% किनारासुद्धा निगराणीखाली येत नव्हता. शेवटी ज्या किनाऱ्यांवर सर्वात जास्त गर्दी होते, जिथे गॉडजीला प्रकटला तर हाहाकार माजेल, त्याच किनाऱ्यांवर लक्ष केंद्रित केलं.
अगदी सूर्यास्ताच्या वेळेस भैरववाडीच्या किनाऱ्यावर एक भली मोठी आकृती किनाऱ्याला समांतर पोहताना दिसली. तो आवाज ऐकून ती आकृती देखील पाण्याखाली गडप झाली. तास अर्धा तास उलटला. अंधार पडू लागला. कदाचित धोका टळला. लोकांना जपून एकावेळी एकेकाने विसर्जन करण्यास सांगितलं. त्यांनी तसंच केलं. कुठलाही हल्ला झाला नाही. आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. अखेर दिवे लागणीसोबत विसर्जनाची लगबग आणि आमची टेहळणी संपली. एक संभाव्य हल्ला आम्ही रोखला होता. बाकीच्या 90% भागावर जिथे आम्ही टेहळणी करू शकत नव्हतो तिथे बाप्पानेच कृपादृष्टी ठेवली असेल. कारण अजून तरी हल्ल्याची कुठली बातमी, कुठले रील्स किंवा व्हिडिओ व्हायरल झाले नव्हते. सोशल मीडियाच्या जगात बातम्या पसरायला वेळ लागत नाही. मंग्याच्या घरातील मोरयाचं विसर्जन अनंत चतुर्दशीला होणार होतं. तोपर्यंत अवकाश होता. कदाचित तोवर सचिन आणि विशालही येऊन पोचले असते. आणखी 2 दिवसांनी विशाल परत आला. माफ करा, अस्मादिकांचे पुनरागमन जाहले असे म्हणूया. कोकणात पाऊस त्याच्या स्वभावधर्माप्रमाणे अचानक थांबला होता. त्याने गुजरातेतील सुरत, बडोदा या भागांना चांगलंच चोपून काढायला सुरुवात केली. महाराष्ट्रात जसं चिपळूण तसं गुजरातमध्ये बडोदा मगरींसाठी प्रसिद्ध. मुसळधार पावसानंतर 10-12, क्वचित 15 फुटांच्याही मगरी रस्त्यावर, घरामध्ये, कारखान्यात दिसू लागल्या. वस्तीत शिरून कुत्र्या बकऱ्यांवर हल्ला करू लागल्या. तिथेही हे दरवर्षीचंच चित्र होतं. पाऊस ओसरला की याच मगरी आटलेल्या काळ्या कुट्ट नाल्यातून मुरदाडपणे तरंगताना दिसून येत. तुडुंब कचऱ्याने भरलेल्या नाल्यात मगर कोणती आणि कचरा कोणता हेच कळत नसायचं. चुकून काठावर आल्याच तर लोक त्यांना दगडं मारून हैराण करत. परंतु पावसात पूर आला, पाणी चढलं, घराघरातून शिरलं की धाक दाखवण्याची पाळी मगरींची असायची. त्यांनी बडोदेकरांना हैराण करून सोडलं. नशीब, एवढी वाईट अवस्था अजून तरी चिपळूणकरांची झाली नव्हती. विसर्जनाच्या धामधुमीत आम्ही ड्रोनवर लक्ष केंद्रित केलं, पण खाडी किनारी लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यांकडे दुर्लक्ष झालं. अचानक त्यांनी फुटेज देणं बंदच केलेलं. कदाचित मेमरी फुल झाली असेल, जाऊन बघायला पाहिजे एकदा, लिंबू म्हणाला. लगेचच गाडी घेऊन बाहेर पडलो. तासाभरात पोचलो.
त्या निर्जन रस्त्यावरची झाडी आणखीच दाट आणि हिरवीगार झाल्यासारखी वाटली. खड्ड्यातून पाणी साचलेलं. लिंबूने एक एक कॅमेरातील मेमरी कार्ड काढून आपल्या लॅपटॉपशी जोडलं. फास्ट फॉरवर्ड करून फुटेज तपासल्या. बहुतेकात काहीच नव्हतं. त्याने मेमरी क्लीन करून कार्ड पुन्हा कॅमेऱ्यात लावले आणि कॅमेरे आहे तिथेच लावून ठेवण्यासाठी मंग्याकडे दिले. सुंदरीच्या दाट झाडीत लपवलेल्या शेवटच्या कॅमेराने सर्वात आधी फुटेज देणं थांबवलेलं. तो नेमका कुठे लावलाय हे कुणालाच आठवेना. अखेर महत् प्रयासानंतर पूजाने तो शोधून काढला. चेंदामेंदा झालेला, पट्ट्याच्या सहाय्याने कसा तरी लटकत असलेला. कुठल्या तरी वन्य पशुने त्याच्यावर राग काढला असावा. नशीब, आतील मेमरी कार्ड शाबूत होतं. लिंबूने ते लॅपटॉपला जोडलं, फुटेज फास्ट फॉरवर्ड केलं आणि शेवटी जे दिसलं ते अजबच होतं. कुठून कोण जाणे, पण अचानक एक भलं मोठं काटेरी शेपूट प्रचंड वेगाने कॅमेरावर आदळलं होतं आणि कॅमेरा तिथेच ठप्प पडला. निसंशय ते एका मोठ्या मगरीचंच शेपूट होतं. हीच गॉडजीला तर नसेल? म्हणजे ती शीतनिद्रेतून बाहेर आली म्हणायची. आम्हाला अत्यानंद झाला. गाडीभोवती घोळका करून आम्ही ते फुटेज पुन्हा पुन्हा पाहत होतो आणि तेव्हाच उजव्या बाजूच्या गर्द खारफुटीतून उग्रपणे गुरगुरण्याचा आवाज ऐकू आला. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.